ह्या तिघांनी मला पाठिंबा दिलेला आहे. राहुल बोलला ना तुम्ही? अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशन संपत आले आणि अध्यक्ष महोदय, सरकारचं खातेवाटप अजून झालेलं नाही. वर्तमानपत्रातल्या बातम्या म्हणतायत की बरंचसं नाराजी नाट्य चालू आहे. 23 डिसेंबरला निवडणुकांचा निकाल लागला आणि ध्यानीमनी नसताना एवढं मोठं यश मिळालं. जनताही चक्रावून गेली आहे आणि हे कसं झालं असा प्रश्न अनेक जण महाराष्ट्रात विचारत आहेत. अध्यक्ष महोदय, चुटकीसरशी सरकार स्थापन होईल अशी अपेक्षा होती, कारण 237 लोकांचा पाठिंबा या सरकारला आहे आणि कारभार सुसाट सुरू होईल असंही वाटत होतं. सरकार स्थापन करण्याचं सोडून लोक दिल्लीला जायला लागली, कुणी समारंभाला समोर येतच नव्हतं, कुणी थेट स्वतःच्या गावाला निघून गेलं, त्यात बरेच सरकारचे दिवस गेले आणि थोडंसं नाराजी नाट्य चालू होतं. आणि अध्यक्ष महोदय, एक ऋषी कपूरचा एक बॉबी नावाचा पंकजाताई सिनेमा आहे, त्याच्यात एक झूट बोले कौवा काटे नावाचं एक बाबासाहेब गाणं आहे. त्यामध्ये त्याचे शब्द सध्याच्या परिस्थितीला फार अनुरूप होत आहे असं मला वाटतं. तू मैके चली जाएगी, मैं डंडा लेकर आऊंगा, तू डंडा लेकर आएगा, मैं कुएं में गिर जाऊंगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा, मैं पेड़ पर चढ़ जाऊंगा, मैं आरी से कटवाऊंगा. सावे साहेब सावे साहेबांच्याकडून आले असं मला वाटत होतं, पण मैं आरी से कटवाऊंगा. मग ती हिरोईन काय पंकजाताई ऐकायलाच तयार नसते. त्यावेळी हिरो म्हणतो, तू मैके चली जाएगी, मैं दूजा ब्याह रचाऊंगा.
लगेच भिवून हिरोईन म्हणते, मैं मैके नहीं जाऊंगी रे, मैं नहीं चली जाऊंगी. तसंच काही सध्या राज्यात <laughs> झालेलं दिसतंय. त्यामुळे मैके चली जाएंगी ते माहेरी कोण गेलं नाही, सरकार स्थापन झालं आणि त्यामुळं थोडासा वेळ नाही दुजा ब्याह रचाऊंगा म्हटलं लगेच घाबरून सगळी जुळणी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकार स्थापन झालेलं आहे आणि आता आम्ही जाहिरात बघतोय, सरकारचं आता ब्रीद वाक्य झालेलं आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही. 23 डिसेंबरला निकाल लागला, 13 दिवसांनी मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्र्यांची शपथ झाली, सरकार स्थापन झालं. 10 दिवसांनी म्हणजे 15 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. आज तारीख 21 डिसेंबर आहे, एक महिना होत आला. अजून आमच्या गिरीश महाजनना माहीत नाही की कुठल्या खात्याचे आपण मंत्री होऊ शकतो. एक महिना होत आला, सभागृह जवळपास 6 दिवस संपले, पण मंत्री महोदयांना हे माहीत नाहीये की कोणत्या खात्याचं आपल्याला उत्तर द्यायचं. मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक करेन की कुणालाही उत्तर द्यायचा त्रास त्यांनी होऊन दिला नाही. सगळ्या चर्चांचं उत्तर एकट्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्याचा दुसरा अर्थ असा निघतो की तुमच्या कुणाचीही गरज नाही, एक मुख्यमंत्री काफी है. त्यामुळं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. हा आहेच की, त्याला काय आता <laughs> 237 लोकांचा पाठिंबा मिळाला आणि तुम्हा कुणाची मंत्र्यांची कशी गरज नाही हे सांगण्यासाठी ह्या अधिवेशनाचा वापर झालेला आहे, हे मंत्र्यांना कळणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुम्ही असल्याशिवाय सरकारचं काही बिघडणार नाही. एकटे devendrfadanvis हे सरकार चालवू शकतात हे या अधिवेशनात तेच ना निवडणुकीनंतर कळलं. <laughs> आता नवीन नवीन आपण झालेला आहात मंत्री, मला माहिती आहे तुमची कधी मंत्री खातं मिळेल हे वाट तुम्ही बघत असाल. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र थांबणार नाही हे जे वाक्य आहे ते 2014च्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यातलं वाक्य आहे.
आणि त्यावेळी ते 3 लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं राज्यावर. त्यावेळी महाराष्ट्राला आश्वासन भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात दिलेलं की हे कर्ज आम्ही कमी करू. मधला 2.5 वर्षाचा काळ सोडला तरी 7-7.5 वर्ष आपलं राज्य आहे. अध्यक्षमध्ये आम्ही 9 लाख कोटी रुपयाच्या कर्जापर्यंत पोहोचलेलो आहोत. MIDCच्या वृद्धीसाठी उद्योग संजीवनी योजना आणण्याचं भारतीय जनता पक्षाच्या, मी तुमचंच कौतुक करत होतो. <laughs> अध्यक्ष महोदय, 9 लाख कोटी रुपयापर्यंत आता सरकारवर कर्ज पोचले. MIDCची ताकद वाढवली जाईल अशी त्यावेळच्या पासून आश्वासन, 19 साली पण आश्वासन, 24 साली आश्वासन. पण राज्यातल्या कंपन्या महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. काल परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की तुम्ही सांगताय ते काय खरं नाही, असं काही होत नाही. त्याचं माझ्या बोलण्याचं कालच उत्तर त्यांनी दिलेलं आहे. पण तरीही माझं असं म्हणणं आहे की ITच्या हिंजवडी पार्कमध्ये आपण जर गेलो तर अनेक लोक आता कंपन्या शिफ्ट करायला लागले. महाराष्ट्रामध्ये मोठा प्रकल्प यावा अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेची कायम असणं स्वाभाविक आहे. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, पेट्रोल डिझेल याच्यावर काय मी बोलत नाही, कारण आता लोकांना सवयच झालेली आहे 100 रुपयाच्या वर, सेंचुरीच्या वर. आता 125 रुपयाचं पेट्रोल कधीपर्यंत जाईल ही तारीख आणि साल फक्त सरकारने सांगणं बाकी आहे, पण तेही लोक महाराष्ट्रातली सहन करतील याची मला खात्री आहे. पेट्रोल डिझेल याचे दर वाढले तर आता जनतेला काही फारसं त्याचं वाटत नाही असं त्याचा अर्थ आहे. आपण अध्यक्ष महोदय पूर्वी म्हटलेलं होतं की शेतकरी, दलित, OBC, आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांच्यावर जे काही राजकीय हेतूने गुन्हे दाखल झालेले असतील ते सर्व गुन्हे आम्ही मागे घेऊ. अध्यक्ष महोदय, उलट मागच्या 10 वर्षात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत आणि अनेकांना जेलची वारी घडलेली आहे, अनेकांना मानसिक आणि शारीरिक त्रासही झालेला आहे. अध्यक्ष महोदय, आता तर सरकारने एक नवा कायदाच आणलेला आहे जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवण्याचं फार मोठं काम आपण सभागृहाने केलेलं आहे. आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय, कोणतीही सामाजिक संघटना सरकारच्या विरोधात काही बोलली तर त्यांना गुन्हेगार ठरवलं जाईल अशा आशयाचा त्याचं क्रक्स आहे त्या कायद्याचं. म्हणजे ब्रिटिश सरकारमध्ये रोलेट ॲक्ट होता, त्याप्रमाणे थोडं बहुत आपण विना चौकशी कुणालाही आत घालण्याचे अधिकार त्या कायद्याने घेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. हा खरं म्हणजे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच बिल आलं होतं, पण यावेळी आपण मला वाटतं ते जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवलं. अध्यक्ष महोदय, mumbai गोवा महामार्गाचं काम 10 वर्ष झाले, अजून पूर्ण झालं नाही. या 4 वर्षात 5 वर्षात पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. नितेश राणे आता मंत्री झालेले आहेत, मला खात्री आहे की जोरदार प्रयत्न करून हा प्रकल्प लवकर ते पूर्ण करतील. अहो, असं आश्वासन देऊ नका, यांनी दिलेत मला, यांनी मला फार आश्वासनं दिली आहेत. झालं का, घेऊन गेला का मला? ते प्रॉब्लेम तो आहे, माझा प्रोजेक्ट पूर्ण होण्यावर नाही आहे, पण 2019च्या आधी त्यांनी भाषण केलं, जयंतराव 2019ला ट्रान्स हार्बर लिंक पूर्ण होईल आणि तुम्ही आणि मी एकत्रित जायचंय. 19 नाही होत, प्रकल्प मोठा असतो, 22ला झालं, 23ला झालं, पण बरोबर घेऊन जाण्याचं ते सारखे विसरतायत. हा मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा.
इशारों इशारों में क्या हो रहा है?
नाही नाही, आश्वासनच, सभागृहातलं आश्वासन आहे त्यांचं. ते आश्वासन देतात ते पाळत नाही, तसा माझा अनुभव फार वर्षापासून आहे. अध्यक्ष महोदय, टोलच्या बाबतीतही आजही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जनतेला टोल भरावा लागतोय. ज्यांची मुदत संपलेली आहे तिथंही टोलची वसुली अजूनही चालू आहे. त्यामुळे टोलमुक्त महाराष्ट्र ही जी घोषणा होती तीही पूर्ण करण्याची संधी या 5 वर्षात माननीय मुख्यमंत्र्यांना मिळेल अशी मला खात्री आहे. मराठी शाळा वाचवू असं त्यावेळी आश्वासन होतं, आजही मराठी शाळांचा टक्का घसरतोय. महिलांच्या सुरक्षिततेवर जास्त मी बोलून वेळ घेत नाही, पण महिलांवर घरगुती हिंसाचार, अपहरण, लहान मुलींवर अत्याचार, मुलींचे बेपत्ता होण्याचे प्रमाण महाराष्ट्रात प्रचंड वाढलेले आहे आणि गृहमंत्री म्हणून मला खात्री आहे की याची त्यांना जाणीव असेल. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना फार चांगली योजना आपण काढली. 65 वर्षाच्या वरच्या महिला फार नाराज झाल्या तुमच्यावर. 65 वर्षापर्यंत वरच्या ज्या महिला आहेत त्यांनाही याच्यात आपण घ्यावं. त्यांना त्यांचे कसं आहे, वय जास्त झालं, वयोश्री ठीक आहे, पण मला आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण सभागृहात सांगितले की कोणती योजना आम्ही बंद करणार नाही, सगळ्या योजना आम्ही चालवू, पूर्ण करू. हे जे आश्वासन आहे हे रेकॉर्डवर आपण दिलेलं आश्वासन आहे आणि मला खात्री आहे की हे आश्वासन महाराष्ट्रातल्या एकाही लाडक्या बहिणीचं नाव यादीतनं कमी न करता आपण पूर्ण कराल. आणि तुम्ही एकदा बोलला की ते करता, असा माझा नाही पण सगळ्यांना वाटतंय की तुम्ही बोललाय, माझं तुम्ही कमिटमेंटच पूर्ण करत नाही, त्यामुळे मी ते मान्य करणार नाही, पण तुम्ही आश्वासनं पूर्ण करू शकाल असा महाराष्ट्रात जनतेला विश्वास आहे. आता 14 साली काय सांगितलेलं नितेश राणेंच्यासाठी सांगतो मी, उठायचं नाही, गडबडीत चिडायचं नाही. <laughs> वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील, हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही कधी साली गेला भाजपमध्ये? 19. हा, हे 14 सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू, असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी,
डिस्टर्ब नाही करायचं. आम्ही 2014च्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता.
मी कॉपी देतो ना,
नाही नाही, काढलंच नव्हतं काही. नाही, आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलाच नव्हता.
मी नंतर पाठवतो, नंतर पाठवतो.